संबोधित करतील.
सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आजच्या या पत्रकार परिषदेला. तातडीनं ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आत्ता रामदासांनी सांगितल्याप्रमाणे जे काम लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांचं आहे, खासदार ते काम करत नाही म्हणून या भागातील आमदार राणा जगजितसिंह पाटील असतील आणि भारतीय जनता पार्टीचे मार्गदर्शक ठाकूर साहेब असतील किंवा सगळे वेगवेगळे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून गडकरी साहेबांचा पाठपुरावा करून जिल्ह्यासाठी जवळपास 174 कोटी रुपयाचा निधी आपण आणला. फक्त एअरपोर्टची सोय व्यवस्थित झाली नाही, नाहीतर या कार्यक्रमाचं उद्घाटन धाराशिवमध्येच गडकरी साहेबांच्या उपस्थित होणार होतं. त्यामुळं लातूरला उतरून अहमदपूरला तो एक कार्यक्रम झाला आणि आपल्याकडे ऑनलाईन त्याचं उद्घाटन झालं. हे होत असताना हा सर्व कार्यक्रम शासनाचा, केंद्र सरकारचा होता. याबद्दल आमच्या मनातही शंका नाही आणि कुणी दुमतही करू नये याबद्दल. परंतु आमचे नेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या माध्यमातून गडकरी साहेबांनी आपल्या जिल्ह्याला एवढा विकास निधी दिला, यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांचा उत्साह व्यक्त करण्यासाठी काही डिजिटल लावले, त्या रस्त्यावर भारतीय जनता पार्टीचे झेंडे लावले. आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात. तंबूमध्ये, टेंटमध्ये ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या तंबूमध्ये किंवा स्टेजवर कसल्याही प्रकारे ना भारतीय जनता पार्टी झेंडा किंवा काहीही नव्हतं, परंतु 174 कोटी रुपयाचा निधी धाराशिवला आला आणि त्यामध्ये आपलं 1% सुद्धा योगदान नाही, तिला इतकं सुद्धा योगदान नाही, हे जनतेसमोर उघडं पडल. म्हणून काहीतरी बोलायचं, श्रेयवाद घेता येत नाही म्हणून व्यक्त व्हायचं, यासाठी खासदारांनी जी भाषा काल वापरली आणि आज डीमार्टच्या शेजारी चेंगराचेंगरी होईल इतकी गर्दी, हे शब्द चेंगराचेंगरी वापरतो मी का, तर त्यांनी काल म्हणले की चेंगराचेंगरी झाली म्हणले शासकीय कार्यक्रमात. मला चेंगराचेंगरी म्हणता येणार नाही, पण आजच्या 10 पट तरी गर्दी होती.
म्हणजे चेंगराचेंगरीसारखा कार्यक्रम त्यांनी केला आणि त्या ठिकाणी आदरणीय नितीन गडकरी साहेबाच्या शुभ हस्ते त्या कार्यक्रमाचं रस्त्याचं उद्घाटन झालं, त्याचं परत उद्घाटन केलं. हे एक लोकप्रतिनिधीला शोभा देत नाही. त्याचसोबत त्यांनी जे व्यक्त केलं की पक्षाचा कार्यक्रम, तुम्ही सगळेजण कालच्या कार्यक्रमाला होतात, एक निमंत्रण पत्रिका आहे कालच्या कार्यक्रमाची. ह्या निमंत्रण पत्रिकेमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून खासदाराचं नाव आहे, स्थानिक आमदारांचं नाव आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं नाव आहे, जिल्हाधिकारी SP असतील, CO असतील त्यांची नाव आहेत. इतकंच नाही तर ती कोनशिला आहे तिथं, कोनशिलेच्या ठिकाणी सुद्धा ह्यांची सगळ्यांची नाव आहे. म्हणजे त्या कोनशिलेचा सुद्धा फोटो तुम्हाला मी पाठवतो. हा आमच्या उत्साहाचा जरी परिणाम असला तरी हा सर्वसामान्य जनतेसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा रस्त्याचा कार्यक्रम आहे. कारण जवळपास 10 ते 15 व्यक्तींचा सर्व्हिस रोडच्या अभावी मृत्यू झालाय. त्यामुळं जिल्ह्यातील आणि विशेषतः प्रभाग 2 असेल, 3 असेल, 10 असेल, 11 असेल, 16 जे प्रभाग ह्या सर्व्हिस रोडच्या बाजूने आहेत त्या भागातले मोठ्या संख्येनं मुस्लिम महिला सहित काल त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या, शेवटपर्यंत उपस्थित होत्या. त्यांनी आभार व्यक्त केला. आज तर काही ठिकाणी मी येताना पाहिलं, 2-3 ठिकाणी लोकांनी धन्यवाद मोदी सरकारचे, गडकरी साहेबाचे दिलेत. त्यामुळं मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधी खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय गडकरी साहेबाचा अवमान केल्याबद्दल आणि शासकीय कार्यक्रम असताना त्याला वेगळं वळण दिलं याबद्दल तीव्र शब्दात निषेध करतो. मी आपल्या माध्यमातून यांना विचारू इच्छितो की तुम्ही सतत म्हणता की आम्ही काम केलंय, आम्ही काम केलंय, आम्ही काम केलंय. तुमच्या 5 वर्षाच्या आमदारकीचा आम्ही काही विचारणार नाही, पण मागच्या 2.5 वर्षात उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात तुम्ही जिल्ह्यासाठी आणि धाराशिवसाठी काय केलंय ह्याचा लेखाजोखा आमच्यासमोर देऊ नका, जनतेसमोर तुमच्या माध्यमातून दिला पाहिजे. एक गटरीचं काम, ड्रेनेज, त्याचा धुरळा उठला, असं असताना 2.5 वर्षात एकही काम तुम्ही केलं नाही. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना मान्य उद्धवजीचं पत्र गडकरी साहेबाच्या किंवा तिथल्या नेत्याच्या नावानं दिलं असतं तर हे 174 कोटी रुपये सुपरफास्ट स्पीडनं आले असते. तुम्ही काहीही केलं नाही आणि तुम्ही आज जेव्हा दुसरं काम करतंय, दुसऱ्याला श्रेय मिळतंय, त्यावेळेस तुम्ही बोलता. एक वाक्य बोलले ते पत्रकार बंधूंना सहज आठवण करून देतो. ज्यावेळेस कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस अनाउन्समेंट झाली की लोकप्रतिनिधी खासदार या कार्यक्रमाला येणार आहेत. राणादादाच्या शेजारची खुर्ची जिच्यावर खासदार यांचं नाव होतं ती खुर्ची जवळपास गडकरी साहेबाच्या भाषणापर्यंत त्याच ठिकाणी तशीच रिकामी होती. जनतेच्या मनातली खुर्ची कुणाकडे आहे? अरे ही खुर्चीच नरेंद्र मोदीच्या फोटोमुळे मिळाली आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा आशीर्वाद आणि फोटो जर नसता तर ही खुर्ची मिळाली नसती. आमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मी आज जाणीवपूर्वक आवर्जून ते म्हणतात हीच माणसं होती काम करणारी, प्रचार करणारी, त्यांच्या माध्यमातून त्यांना खुर्ची मिळाली आहे. आणि आता आपल्याला खुर्ची मिळते का नाही पुढचं काही बोलणार नाही मी, तुम्हाला सगळ्याला माहिती काय चालू आहे यांचं. परंतु त्याच्यामुळं जनतेच्या मनात की होय नरेंद्र मोदीचे खासदार म्हणून तुम्हाला जनतेनं प्रेम दिलं, आमच्यासारख्या प्रामाणिक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मेहनत केली, त्यामुळं तुम्हाला खासदारकी मिळाली होती. आमच्या मताशी प्रतारणा करून तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत गेलात आणि आज निष्ठावंत असल्यासारखं आम्हाला बोलतात, याचाही मी निषेध करतो. त्याचसोबत मी खासदारांना विचारू इच्छितो की सतत आम्ही काय केलं, आम्ही काय केलं, आम्ही काय केलं विचारतात. भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादादा असतील, ठाकूर साहेब असतील किंवा पदाधिकारी असतील, यांनी काय केलं ह्याचा सारखा लेखाजोखा ते मागतात. मी तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतो की मागच्या 5 वर्षात तुम्ही काय काय काम केलंय आणि जे जे काम केलंय ते जनतेसमोर आहे. जिल्ह्यातील कलेक्टर आणि SP जर सोडले, एकही अधिकारी पूर्ण शुद्धीत मी तुमच्यासमोर स्पष्ट करतो, एकाही अधिकाऱ्यानं ह्यांच्याबद्दल जर काही बोललं चांगलं, एकही कॉन्ट्रॅक्टर, तो मग विंडमिल मधला असो, नॅशनल हायवे मधला असो किंवा रामदास अण्णा पवारसाहेब बेंबळी रस्त्यावरचा कॉन्ट्रॅक्टर असो, पाणी पुरवठ्याचा कॉन्ट्रॅक्टर असो, सळो की पळो करून तुम्ही सोडला. जिल्ह्यामध्ये अधिकारी येताना दहा दहा विचार करतो आणि तुम्ही ज्या पद्धतीनं वागलात, येणाऱ्या काळात ह्याचा लेखाजोखा सगळा ठेवलाय. फक्त आम्ही वाट बघतोय. फक्त आम्हाला ईश्वर कृपेनं आणि तुळजाभवानीच्या कृपेनं वेगळं काही बोलायची संधी त्यावेळेस काही येऊ नये, परंतु ह्याचा लेखाजोखा आम्ही जनतेसमोर नक्की घेऊन जाऊ. पाहुण्या रावळ्याच्या माध्यमातून, नातेवाईकाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात जे काही गोष्टी तुम्ही केल्यात याही सगळ्यासमोर जनतेसमोर येणाऱ्या काळात आम्ही नक्की आणणार आहोत. मी आपल्या माध्यमातून लोकप्रतिनिधी खासदारांना विनंती करतो की आपण थोडं लोकप्रतिनिधीच्या सारखं बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. खरं तर मी एवढा मोठा नाही की त्यांना असं म्हणणं, परंतु ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात, ज्या पद्धतीनं ते प्रेस समोर सगळ्यासमोर जातात, हे खरंच निंदनीय आहे. जाहीरनाम्यामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितल्या होत्या त्यामध्ये आत्ताच मला खामसडून येताना ढोकीच्या फाटकावर मी परवा 4-5 दिवसापूर्वी लाईव्ह केलं, त्याच्याबद्दल ROB rail overbridge आपण मंजूर केला, त्याचं कामही सुरू केलंय. त्याच प्रकारे आपण गोवर्धनवाडी आणि पळसपलाही या ठिकाणी ओव्हरब्रिज, रेल ओव्हरब्रिज मागतोय. हे 174 कोटी रुपये असतील किंवा जिल्ह्याच्या विकासासाठी शक्तीपीठ असेल किंवा चेन्नई सुरत रोड असेल किंवा रेल्वे मार्ग असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विशेष करून रेल्वेमध्ये ज्या रेल्वेला 2.5 वर्षात एक फुकटची कवडी तुम्ही फुटकी कवडी तुम्ही दिली नाही, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार, आदरणीय एकनाथभाई शिंदे, देवेंद्र भाऊ आणि अजितदादाचं सरकार पैसे देत आहे, म्हणून तुम्ही त्याबद्दलही आजकाल नापसंती व्यक्त करतात. या सगळ्या गोष्टीचा मी आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या बैठकी या प्रेसच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो. आज धन्यवाद देतो मी आदरणीय राणादादा, आदरणीय ठाकूर साहेबांना, आदरणीय संताजी चालुक्य पाटील साहेबांचा अध्यक्षाचा, की हे दोन प्रकार घटना घडल्यानंतर कालच्या उद्घाटनाच्या नंतरची त्यांनी दिलेली बाईट आणि आजच्या कार्यक्रमानंतर त्यांनी मला तातडीनं सांगितलं की तुम्ही प्रेस घेऊन आपली भूमिका व्यक्त करा. धन्यवाद.
सर, कालच्या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री नव्हते, तुमचे महायुतीतले आमदार नव्हते, त्यांचा पण तुम्ही निषेध व्यक्त कराल का? त्यांचा
पालकमंत्र्यांनी काल ऑलरेडी सकाळी सांगितलं होतं, आदल्या दिवशी सांगितलं होतं की माझ्याकडं कार्यव्यवस्थेमध्ये माझ्याकडे कार्यक्रम आहे आणि ज्ञानराज चौगुले साहेबांच्या मुलाचं परवाच लग्न झालंय, त्याच्यामुळं त्यांच्या घरगुती कार्यक्रमामुळं त्यांनी सांगितलं होतं. आणि धस साहेब आणि जे बाकीचे आहेत ते काही जण अहमदपूरला जॉईन होणार होते ही असल्यामुळं, कारण त्यांचंही कार्यक्षेत्र असल्यामुळं मी त्याचा निषेध का करतोय, तर ह्यांनी त्या कार्यक्रमाचा निषेध केला म्हणून निषेध करतोय.
आणि आज
ह्यांनी जर म्हणले असते सावंत साहेब किंवा हे, तर ठीक आहे ना, त्यांनी सांगितलं, त्यांनी शुभेच्छा दिल्या त्या कार्यक्रमाला. आणि आज डीमार्टच्या समोर उद्घाटनाचा फास केला नाही ना कुणी.
त्यांनी बाकीच्या
बरं ठीक आहे.
दिशा समितीच्या
त्यांचा एक असा आरोप आहे की दिशा दिशा समितीची ज्या ज्यावेळेस बैठक असते त्यामध्ये म्हणजे केंद्राच्या योजनेचा पूर्ण आढावा घेतला जातो. त्यावेळेस भाजप आमदार येत नाही, एकदाही आले नाहीत.
एकदाही आले नाही.
ही दिशा समितीमध्ये केंद्राच्या योजनेचा आढावा घ्यायचा असतो, झालेल्या कामाचा, होणाऱ्या कामाचा. त्याबद्दल जेव्हा आमचे आदरणीय ठाकूर साहेब होते त्यावेळेस ते ठाकूर साहेब प्रेझेंट असायचे, धस साहेब प्रेझेंट असते. कार्यक्रमाच्या व्यस्ततेनुसार जर एखाद्या वेळेस राणादादा असतील नसतील तर त्याच्यामध्ये मला वाटतं की कोणा ना कोणता रिप्रेझेंटेटिव्ह आमचा असताना आम्ही ते फॉलोअप घेतोच ना त्याचा.
दुसरं असं आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण म्हणताय की काहीच दिलं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे त्या काळात पूर्ण देशच लॉकडाऊन केला होता, तर केंद्रानंच काय पूर्ण लॉक केलं होतं, तर इथं काय राज्यामध्ये काय देणार, असं त्यांचा तो आरोप आहे. याबाबत काय म्हणताय? कोरोनामुळे पूर्ण देशच त्यांनी बंद करून टाकला, असं कुलूप लावून टाकलं, तर मग इथं कसं काय निधी मागणार?
मग तुम्हीच म्हणता मेडिकल कॉलेज आणलं कोरोनाच्या काळात, मग ती फक्त मेडिकल कॉलेजसाठी उघडं केलं का लॉक असं? आणि ती सुद्धा कसं GR काढण्यापुरतं, एक स्टाफ नको, एक नर्स नको, एक कंपाऊंडर नको. कंपाऊंडर होता वाटतंय त्यांच्याकडे, कंपाऊंडरची संख्या जास्त असते, माहीत नाही मला.
एक महत्त्वाचा विषय आहे, तुम्ही सांगितलं आता आणि सगळ्यांना कळू द्या की जिल्ह्यामध्ये या राजकीय प्रतिनिधीच्या वागण्यामुळं चांगले अधिकारी यायला भेतात, ही फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हा, मी सांगितलं ना आता तुम्हाला, काल अधिकाऱ्यांना फोन करता तुम्ही, बोलून घेता, अरे कशाने विकास होईल? म्हणजे कधी कधी विचार करतो की ज्या संस्कृतीमधनं आपण आलो ते संस्कृतीची भाषा वापरा. वडिलाच्या वयाच्या माणसाला अरेतुरीवर बोलणं, साहेब माणसं सन्मानासाठी काम करतात. मला ऑफ the record एक गोष्ट बोलतो तुमच्यासमोर, आता बोलणार नाही, पण की वडिलाच्या वयाच्या व्यक्तीला जर तुम्ही प्रामाणिकतेनं चांगलं बोललात, अहो चुकत असताना माणूस चुकत नाही असं नाही, पण त्याला सुद्धा समजून सांगायचं असतं. वेगळ्या पद्धतीनं बोलणं काय, खरंच सांगतो तुम्हाला, अक्षरशः उस्मानाबाद जिल्ह्यात अधिकारी तुमच्या यंत्रणेतनं चौकशी करा, येता यायला तयार आहेत का बघा. एक काळ होता ह्या धाराशिवमध्ये लोक लाईनमध्ये यायचे, येताना म्हणायचे काहीतरी धाराशिव जरा असं तसंच दिसतंय, जाताना रडायचे. आपल्या धाराशिवमध्ये मोठ्या संख्येनं अधिकारी इथं स्थायिक झालेत.
सर, कार्यक्रमात आपण खासदारांसाठी रिकामी खुर्ची सोडली, तसं पालकमंत्र्यांसाठी वगैरे रिकामी खुर्ची का सोडली?
खासदार पालकमंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं माझ्या कार्यबाहुल्यामुळं मी येऊ शकणार नाही. ज्या ज्या आमदारांनी सांगितलं होतं अगोदर, तुम्ही यायच्या अगोदर सगळ्या खुर्च्या होत्या सगळ्यांच्या, ज्यांनी सांगितलं येणार नाही त्या खुर्च्या, म्हणजे शेवटी खुर्ची म्हणजे तो अधिकाऱ्याचा सन्मान आहे ना त्या पदाचा, मग ती खुर्ची मागं ठेवली. खासदारांनी तुमच्या समोरही कबूल केलंय, मी तिथपर्यंत आलो.
आता आपण अधिकाऱ्याच्या संदर्भात बोललात.
एक मिनिट, एक मिनिट, तर तिथपर्यंत आलो म्हणल्यावर त्यांची खुर्ची, आलो म्हणल्यावर मला आम्हाला वाटलं, त्यांना वाटलं असं यायले, ठेवली शेवटपर्यंत खुर्ची.
कालपासून सांगितलं होतं.
काय साहेब, तुम्ही म्हणतात शासकीय कार्यक्रम आहे, पण कालचं वातावरण जर बघितलं तर बाहेर सर्व भाजपचे झेंडे होते. मग तुम्ही कार्यकर्ता सांगून ते काढले असते, कारण सरकारी कार्यक्रम होता आणि मध्ये गमजे घालून सर्व फक्त भाजप पदाधिकारी होते.
एक बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. ऐका ना,
तुम्ही समज दिला असता.
एखाद्या ठिकाणी शासकीय कार्यक्रम असो किंवा कुठल्याही कार्यक्रमात कशा गणवेशात जायचं, काय पेहराव घालून जायचं, गमजे घालायचे का नाही, भारतीय जनता पार्टीला, कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला नरेंद्र मोदी सरकारने आणि विशेषतः गडकरी साहेबांनी इतकं 174 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला दिले आणि शहराला दिले, याचा आनंद होता आणि त्याच्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी गमजे घालून आनंद व्यक्त केला. कार्यक्रमात कुठं लिहिलं नाही की तुम्ही गमजे घालून येऊ नका. मग खासदार, लोकप्रतिनिधी, आमदारांनी त्यांची माणसं आणायची.
त्यांचे गमचे घालून येऊ द्या ना, आम्हाला कुठं काय प्रॉब्लेम आहे. जी वर बसले होते त्यांच्या गळ्यात गमछा नव्हता ना, का आतमध्ये कुठं स्टेज बिरबर झेंडे होते भाजपचे? मग कसं म्हणता?
बाहेर सर्व वातावरण कसं होतं?
ऐका ना, आता तुम्ही कार्यक्रम आहे, एखाद्या जयंतीचा कार्यक्रम आहे, एखाद्या पक्षाचा संघटनेचा कार्यक्रम आहे, आपण रस्त्यावर झेंडे लावत नाही. आमचे शहराध्यक्ष आहेत, युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत, रात्रभर बसून झेंडे लावले यांनी. आता दोघालाही विचारलं का, तर हे म्हणले 16 नंबर मधलं माझी खूप वर्षापासूनची अडचण होती, हे म्हणले 11 नंबर मधनं अडचण होती, तर काय म्हणायचं आम्ही?
सध्या भाजपकडून बऱ्यापैकी लोकसभेची मांडणी होताना दिसते. बरेच उमेदवार पण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्हाला सांगतात की आम्ही उमेदवार आहेत. आपण पण काय उत्सुक वगैरे आहेत का?
इच्छुक साहेब, अंगावर काटाला आज खासदारांनी एक वाक्य बोलले, इच्छुक मन पावसाळ्याच्या कशासारखे, पावसाळी छत्र्यासारखी. साहेब, लोकभावनेचा इतका मोठा अवमान मला वाटतंय कधी कुठल्या लोकप्रतिनिधी केला नव्हता. साहेब, हे सगळे कार्यकर्ते माझ्यासहित कुठलाही असो कार्यकर्ता काम करताना काहीतरी इच्छा घेऊन काम करत असतो. कुणाला आमदार व्हायचंय, खासदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय, संत्री व्हायचंय, एखाद्याला नगरसेवक व्हायचंय, नगराध्यक्ष व्हायचंय. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता हा काहीतरी आशेनं मान्य आहे की आम्ही 100% देशासाठी, धर्मासाठी आणि राष्ट्रासाठी काम करतो, देश धर्मासाठी काम करतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. आणि असं करत असताना इच्छुक असणं वाईट आहे का? वाटलं मी उद्या सांगितलं, मी आमच्याकडे सगळे इच्छुक आहेत, म्हणजे मिलिंद पाटील साहेबापासून ते संताजीरावपर्यंत, ठाकूर साहेब असतील, वीरांना असतील, गुंड साहेब असतील, मी असल, चौरे साहेब तुम्ही आहेत का? चौरे साहेब ओबीसी मधनं इच्छुक आहेत, रामदास तुम्ही आहेत, रामदास असतील,
ओबीसीचं कुणीच मागितलं नाही, मी मागणार नाही ओबीसी.
बर, नेताजी आबा तुम्ही आहेत? नाही. तुम्ही आहेत का?
चौरे साहेबांनी ओबीसी
जे विनोदाचा विषय सोडून द्या राजभाऊ, लोकसभेच्या इच्छुकाला पावसाळी छत्र्या म्हणणं जर म्हणत असले तर ठीक आहे, मी पण इच्छुक आहे म्हणा.
हेच बोलण्याला भाषण मागणी होती किती दिवस साहेबांनी
पण प्रवीणसिंह परदेशी भाजपतर्फे इथं उभारणार आहेत, हे खरं आहे का? आणि असेल तर तो लादलेला उमेदवार वाटणार नाही का असं लोकांना?
नाही साहेब, काल आमचे नेते राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्ध पक्ष आहे. या पक्षामध्ये सर्वे बाकीच्या सगळ्या गोष्टींना जो काही निर्णय वरिष्ठ मंडळी घेतात, वरिष्ठ मंडळी सर्व अभ्यासपूर्वक निर्णय घेतात.
पण लोकांच्या 10 ते 12 म्हणजे लोकांनी मागणी केली असे असताना तुम्ही बाहेरून उमेदवार कसं काय आयात करताय?
मी काय म्हणतो ऐका ना, आयात वगैरे नंतरचा विषय हो. त्यांनी तुम्हाला म्हणले का असं मी इच्छुक आहे म्हणून कुठं पत्रकार परिषद घेतली का
नाही, काल त्यांनी सांगितलं ना इच्छुक आहे म्हणून, खासदार व्हायला मला आवडेल म्हणून त्यांनी सांगितलं.
साहेब? तुम्ही बघितलं, तुम्ही नाही नाही ऐका, तुमच्या पत्रकार बांधवांनी त्यांना 2-3दा विचारलं, त्यांचा चेहरा बघा लाजत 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 बोलले ते.
खासदार
मी काल रात्री त्यांना फोन करून विचारलं, नाही लोक म्हणले मला कळालंच नाही साहेब काय करावं म्हणले.
हो.
हा, तर मला वाटतं की परदेशी साहेब किंवा जे कोणी असतील, जे जरी इच्छुक असले तरी भारतीय जनता पार्टी सर्व इच्छुकाचं मनापासून स्वागत करते, अभिनंदन करते.
लाजले नाही ते हसले.
जो काही निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी घेतील, ज्याचं कोणाचं नाव महायुतीचा उमेदवार म्हणून, मी पक्षाचा सुद्धा म्हणत नाही, मग तो आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या वतीनं असेल, आदरणीय अजितदादांच्या वतीनं असेल किंवा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीनं असेल, ज्याच्या जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्या पूर्ण पाठीशी सर्व इच्छुक आणि या जिल्ह्यातील जनता पाठीशी राहील.
सर, कालच्या कार्यक्रमात तर महायुतीचं असं प्रतिनिधित्व दिसलं नाही, झेंड्याच्या माध्यमातून दिसलं नाही, गमछाच्या माध्यमातून दिसलं नाही आणि प्रत्यक्ष लोकांच्या माध्यमातून पण दिसलं नाही.
आता तुम्ही म्हणल्यासारखं हे आमचे जे पदाधिकारी आहेत ज्यांना त्याचा खराच त्रास व्हायला होता त्या रस्त्याचा, त्या भागात नगरसेवकच भाजपचे, म्हणजे 11 नंबरमध्ये दोन्ही नगरसेवक भाजपचे, 10 नंबरमध्ये दोन्ही नगरसेवक भाजपचे, इकडेही भाजपचाच नगरसेवक आहे, त्याच्यामुळे त्यांनी जरा झेंडे भाजपचे लावले.
खासदारांनी एक 8 पत्र दिले, म्हणजे आम्हाला की बाबा ह्या कामासाठी त्यांनी मागणी केली आहे. तसं राणादादा, आमदार राणा पाटलांनी किती पत्र दिले आणि त्यांनी आव्हान दिले दाखवा म्हणून.
साहेब राणादादा कशाला, मी 14 पासून मी ठाकूर साहेबांनी 25 तर पत्र दिले, गडकरी साहेबाला मी स्वतः जेव्हा जेव्हा ह्या भागात आले तेव्हा तेव्हा तुम्ही मी लातूरला चौरे साहेब लातूरला दोनदा जाऊन निवेदन दिले, मग दिल्लीच्या कार्यालयात मी जाऊन निवेदन दिले. मी उगाच सहज बसल्या बसल्या एक 4-5 पत्र तर सहज काढले. आता पत्र खासदारांनी पत्र दिले, खासदार साहेब निधी असा कसा आणला जात असतो? तुमच्या माध्यमातून मी खासदार साहेबाला विचारतोय की निधी पत्रावर येत असतो का? त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आदरणीय तुमचे नेते उद्धवजी ठाकरे साहेबांचं एखादं पत्र जायला पाहिजे, फोन केला पाहिजे त्या निधीसाठी. दिशामध्ये बैठक घेतली, दिशातल्या अधिकाऱ्यावर अकस्मातपणे बोलून मी आता खरं तर मला हसू आलं, एक अचानक एक किस्सा आठवला ह्यांच्या कॉलचा, पण आता सांगत नाही. परंतु असं नसतं, पाठपुरावा हा वेगळ्या पद्धतीने केला जातो. कृष्णेचं पाणी धाराशिव जिल्ह्याला आणि बीडला आणायचं आहे तर 2.5 वर्ष झाली मेहनत करायला लागली. वर्ल्ड बँकेची टीम सुद्धा 3दा त्यांना प्रेझेंटेशन करून आपण दाखवतो, टेक्निकल टेक्स्टाईलसाठी दाखवतो. शेवटी निधी मागणं हा अन्न हा एक प्रयत्नाचा पराकाष्ठेचा प्रयत्न करावा लागतो, तेव्हा तो निधी येतो.
सुरत चिखली रस्त्यावर
काळे साहेब, अजून एक त्यांनी आरोप केला की त्या टायमाला आमदार साहेब राणाजी सिंह पाटील होते त्या टायमाला DPR मंजूर होताना, पण त्यावेळेस त्यांनी सर्व्हिस रोडबद्दल कुठलीही मागणी केली नाही किंवा काही बोलले नाही साहेब.
बस. हा कुठं मी दादांना बोलतो, दादांना प्रश्न विचारू, दादांना विचारतो मी.
जिल्हाध्यक्षांना निमंत्रण गेलं नाही, खरं आहे का?
जिल्हाध्यक्षांनी आताही पत्रकार परिषदेने त्यांचे धन्यवाद दिले. जिल्हाध्यक्ष काल आजारी होते, आजारी असताना सुद्धा इंद्रजीतनं त्यांना फोन पण केला होता. शक्यतो ट्राय करतो म्हणले मी यायचा. एक खुर्ची सुद्धा आपण ही केली होती. आजही ते आजारी आहेत.
भाजपच्या जिल्हाध्यक्षाची खुर्ची, भाजपच्या जिल्हाध्यक्षाची खुर्ची.
आमच्या खालची आमची व्यासपीठाची खालची
ते पाठीमागं पण एक कार्यक्रम झाला होता, त्यामध्ये तुम्ही असं सांगितलं होतं की ते आजारी आहेत. दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्या कार्यक्रमाला होते, म्हणजे तुमच्याच कार्यक्रमाच्या दिवशी आजारी होते ते.
आमचा नाही कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम आहे तो, आमचा नाही. नाही, शासकीय कार्यक्रमात एका दिवस आजारी असतील. चला, धन्यवाद.